दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई विमानतळ लवकर सुरू होणार असल्याची घोषणा काही दिवसांपूर्वी राज्य सरकारने केली होती. या विमानतळावरून पहिले ट्रायल उड्डाण येत्या 31 ऑक्टोबरला होण्याची शक्यता आहे. अशात कोकणातील सर्वसामान्यांचे नेते दिवंगत दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबई विमानतळाला देण्याचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेला आला आहे. खासदार रवींद्र वायकर यांनी लोकसभेत या संदर्भातील आग्रही मागणी केली आहे. मुंबई एअरपोर्टवरील विमानांचा ताण कमी होण्यासाठी नवी मुंबई येथे स्वतंत्र एअरपोर्ट उभारले जात आहे. या विमानतळाला दिबा पाटील असे नाव देण्याची जनतेची मागणी आहे. ती मान्य करावी अशी मागणी मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा क्षेत्राचे खासदार रवींद्र वायकर यांनी लोकसभेत केली. भारतीय आयुर्मान विधेयक 2024 वर बोलताना वायकर यांनी ही मागणी केली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला प्रकल्पग्रस्तांचे दिवंगत नेते दिबा पाटील यांचे नाव देण्याचा ठराव ठाकरे सरकारने पारित केला होता. त्यापाठोपाठ एकनाथ शिंदे फडणवीस सरकारने देखील दिबांच्या नावाने ठराव नव्याने पारित केला. मात्र नामकरणाचा ठराव कागदावरच राहिला. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यासंबंधी कॅबिनेटमध्ये निर्णय होऊनही अद्याप नामांतरण झाले नाही. याच दरम्यान आता नवी मुंबई एअरपोर्टला दिबा पाटील यांचे नाव देण्याची मागणी मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा क्षेत्राचे खासदार रवींद्र वायकर यांनी लोकसभेत नागरी उड्डाण मंत्री यांच्याकडे केली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.